जय श्रीमन नारायणा. खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान Gattu Venugopalaswamy यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा Marathi भावार्थ आहे. अध्याय 10वा, विभूती योग, श्लोक 21वा.
आदित्यानाम् अहं विष्णुः ज्योतिषां रविरंशुमान् मरीचिः मरुतामस्मि नक्षत्राणाम् अहं शशी। ॐ।
Gita आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना विभूती योग शिकवत आहेत. परमात्मा म्हणतात, अर्जुना, अदितीच्या पुत्रांमध्ये मी विष्णू आहे. जगाला प्रकाश देणाऱ्यांमध्ये मी किरणांसह सूर्य आहे. सर्व मरुथांमध्ये मरीची नाव असलेला वारा मी आहे. अर्जुना, तारांमध्ये मी चंद्र आहे. त्याप्रमाणे श्रीकृष्ण परमात्मा म्हणत आहेत की अदितीला 12 पुत्र आहेत. त्यांची नावे म्हणजे धता, मित्र, अर्यमा, शक्र, वरुण, अंशु, भागा, विश्ववंत, पूजा, सविता, त्वष्ट आणि विष्णू. अदितीच्या या सर्व 12 पुत्रांपैकी श्रीकृष्ण परमात्मा म्हणत आहेत की ते विष्णू आहेत आणि विष्णू हे सर्वव्यापी आहेत. शिवाय श्रीकृष्ण परमात्मा म्हणत आहेत की त्यांनी सूर्यामध्ये आपली उच्चतम अशी चमक टाकली आहे जी जगाला प्रकाश देते, म्हणून ते सूर्य आहेत. तसेच श्रीकृष्ण परमात्मा सांगत आहेत की एकूण 49 मरुत आहेत. त्यापैकी आवाह, प्रवाह, निवाह, परह, उद्वाह, संवाह आणि परिवाह हे 7 आहेत, ज्यात परिवाहाला मरीची म्हणतात आणि श्रीकृष्ण परमात्मा मरीची आहेत. श्रीकृष्ण परमात्मा म्हणत आहेत की ते चंद्रही आहेत, जो सर्व ताऱ्यांचा अधिपती आहे. त्याप्रमाणे श्रीकृष्ण परमात्मा आपल्या विभूतींबद्दल समजून सांगत आहेत. म्हणजेच ते सर्वांमध्ये आत्मा आहे असे सांगून आणि काहींमध्ये त्यांचे तत्व उच्च ठेवून ते स्वतःला त्या मुख्य जीवांद्वारे अधिक सादर करतात. आणि श्रीकृष्ण परमात्मा आपल्या सर्वांसाठी काही महत्त्वाच्या गोष्टींना संबोधित करत आहेत हे आपण समजून घेऊया.
श्रीकृष्ण परमात्म्याने सांगितलेल्या महत्त्वाच्या गोष्टी जेव्हाही आणि कोठेही आपण पाहतो किंवा ऐकतो तेव्हा लगेच आपण हे लक्षात ठेवूया की त्या गोष्टींमध्ये श्रीकृष्ण परमात्म्यांची चमक मोठ्या प्रमाणावर आहे. आपण श्रीकृष्ण परमात्म्यांना शरण जाऊन आपले जीवन सार्थक करण्याचा प्रयत्न करत असताना श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया.
आदित्यानामहं विष्णुः ज्योतिषां रविरंशुमान् मरीचिर्मरुतामस्मि नक्षत्राणाम् अहं शशि. श्रीमन्नारायण करिष्ये वचनं तव. सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीमन्नारायण.
श्रीमद भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय 18 श्लोक 65 ते 70 मध्ये 8 गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत. श्रीकृष्ण म्हणतात, जे या 8 गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात. मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन. श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो, करिष्ये वचनम तव, अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन. म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत. परमात्माला आपले वचन देऊया की आपण या 8 क्रिया पाळू. परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा, तप, यज्ञ नाही. ह्या 8 क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन. अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत. आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया. जय श्रीमन नारायणा. ह्या 8 क्रिया खालीलप्रमाणे आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन. हे श्रीमन नारायणा, माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे शब्द आठवले, मामेकम शरणम व्रज.
जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहेत. श्रीमन नारायणा, मी एकटाच तुम्हाला शरण जातो. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात. मी यापुढे शोक करणार नाही. हे श्रीमन नारायणा, तुम्ही आमच्यासाठी श्रीमद भगवद् Gita देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे. मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो. हे श्रीमन नारायणा, तुम्ही Gita सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस. मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगताल तसेच मी करेन. तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन. श्रीमन नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू. हीच एक महान पूजा आहे. श्रीमन नारायणा, करिष्ये वचनम तव. श्रीमन नारायणा, मी तुमच्या सूचनेनुसार वागेन.
आदित्यानाम् अहं विष्णुः ज्योतिषां रविरंशुमान् मरीचिः मरुतामस्मि नक्षत्राणाम् अहं शशि। ॐ आदित्यानामहं विष्णुः ज्योतिषां रविरंशुमान् मरीचिर्मरुतामस्मि नक्षत्राणाम् अहं शशि। श्रीमन्नारायण करिष्ये वचनं तव। सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु। जय श्रीमन्नारायण।